नमस्कार मित्रांनो. अच्छा, कधी विचार केलाय का की आपल्या आजूबाजूला धावणारी गाडी, गरगर फिरणारा पंखा आणि आपण जे खेळ खेळतो हे सगळं कशामुळे होतं? या सगळ्यामागे ना एक जादू आहे आणि त्या जादूचं नाव आहे ऊर्जा. चला तर मग आज आपण या आश्चर्यकारक ऊर्जेबद्दल सगळं काही जाणून घेऊया.
अच्छा, एक विचार करा. आपल्याकडे एक मस्त खेळण्यातली गाडी आहे, पण तिच्यात जर बॅटरी म्हणजे सेल नसेल तर ती चालेल का? नाही चालणार, बरोबर? कारण त्या गाडीला धावण्यासाठी जी शक्ती लागते ना, ती तिला त्या छोट्याशा बॅटरीमधून मिळते आणि हीच शक्ती म्हणजे ऊर्जा.
तर मग आपण जिला ही जादू म्हणतोय ती ऊर्जा नक्की आहे तरी काय? ती आपल्याला डोळ्यांनी दिसते का, की फक्त तिचं काम दिसतं? चला, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. एकदम सोपं आहे. ऊर्जा म्हणजे कार्य करण्याची क्षमता, म्हणजे कोणतंही काम करायला, मग ते धावणं असो, लिहिणं असो किंवा एखादी वस्तू उचलणं असो, जी ताकद लागते ना, तिलाच आपण ऊर्जा म्हणतो. आहे की नाही सोपं?
आता एक गंमत ऐका. ही ऊर्जा म्हणजे काय एकच गोष्ट नाहीये. तिची अनेक वेगवेगळी रूपं आहेत, जसं काही तिने वेगवेगळे ड्रेस घातले आहेत. कधी ती वाऱ्याच्या रूपात येते तर कधी पाण्याच्या. चला, आपण ऊर्जेच्या या वेगवेगळ्या आणि मजेशीर रूपांची ओळख करून घेऊया.
तर बघा, आपण आपल्या शरीराच्या ताकदीपासून म्हणजे स्नायू ऊर्जेपासून ते थेट गाड्या चालवणाऱ्या इंधन ऊर्जेपर्यंत असे अनेक प्रकार पाहणार आहोत. यात आपण वारा, पाणी आणि विजेची ताकदसुद्धा बघणार आहोत. मग तयार आहात ना या सफरीसाठी?
चला, सर्वात आधी बघूया स्नायू ऊर्जा. जेव्हा आपण धावतो, सायकल चालवतो किंवा कोणतीही वस्तू उचलतो, तेव्हा आपले हातपाय काम करतात, बरोबर? तर हे काम करण्यासाठी जी ऊर्जा लागते ना, ती आपल्या शरीराच्या स्नायूंमधून येते आणि यालाच म्हणतात स्नायू ऊर्जा.
आता बघा वाऱ्याची कमाल. आपल्याला काय वाटतं, वारा फक्त झाडं हलवतो, हो ना? पण त्याची ताकद खूप जास्त असते. या मोठमोठ्या पवनचक्कींना गरगर फिरवून वारा वीज तयार करतो, माहितीये? आणि इतकंच नाही तर समुद्रातली मोठी जहाजंसुद्धा वाऱ्याच्या याच ताकदीने पुढे जातात.
आणि जशी वाऱ्यात ताकद आहे, तशीच वाहत्या पाण्यातही खूप ऊर्जा असते. नदीवर अशी मोठमोठी धरणं बांधून पाणी अडवतात आणि मग ते एकदम वेगाने खाली सोडतात. पाण्याच्या या जोरामुळे मोठी यंत्र फिरतात आणि त्यातून वीज तयार होते. यालाच जलविद्युत ऊर्जा असं म्हणतात.
आणि आता ही आहे विद्युत ऊर्जा, म्हणजे आपली लाडकी वीज.
विचार करा, आपल्या घरातली वॉशिंग मशीन, कम्प्युटर, टीव्ही, पंखा, दिवा, अरे बापरे, ह्या सगळ्या गोष्टी विजेवरच तर चालतात. विजेमुळे आपली कितीतरी कामं एकदम सोपी झाली आहेत.
आता आपण एका खूपच हुशार कल्पनेबद्दल बोलूया बरं का. शेतातला कचरा, वनस्पतींचे अवशेष आणि प्राण्यांच्या शेणासारख्या टाकाऊ गोष्टींपासून सुद्धा ऊर्जा मिळवता येते. हो, याला म्हणतात जैविक ऊर्जा. ह्या बायोगॅस प्लांटमध्ये काय होतं, तर ह्याच टाकाऊ पदार्थांपासून गॅस तयार केला जातो आणि तो गॅस स्वयंपाकासाठी आणि वीज बनवण्यासाठी वापरतात. किती मस्त आयडिया आहे ना?
अच्छा, रस्त्यावरून धावणारे ट्रक, आकाशात उडणारे विमान आणि आपली आवडती मोटरसायकल या सगळ्यांना चालण्यासाठी कशाची गरज असते? बरोबर, पेट्रोल, डिझेल अशा इंधनाची. तर या इंधनामध्ये जी ऊर्जा साठवलेली असते ना, तिलाच इंधन ऊर्जा असं म्हणतात.
तर मित्रांनो, आता आपण ऊर्जेच्या सगळ्यात मोठ्या जादूगिरीबद्दल जाणून घेणार आहोत. तयार आहात का? ती जादू अशी आहे की ऊर्जा कधीच संपत नाही किंवा नाहीशी होत नाही. ती फक्त एका बहुरूप्यासारखं आपलं रूप बदलते, म्हणजे एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारात जाते. चला बघूया ही गंमत कशी होते. चला हे टेबल बघूया. जेव्हा कार धावते तेव्हा काय होतं? इंधनातली जी रासायनिक ऊर्जा आहे ती यांत्रिक ऊर्जेत बदलते, म्हणजे गाडी चालू लागते. बरं, जेव्हा आपण तबला वाजवतो तेव्हा आपल्या हाताची स्नायू ऊर्जा ध्वनी ऊर्जेत म्हणजे आवाजात बदलते. आणि कपड्यांना इस्त्री करताना विजेची म्हणजे विद्युत ऊर्जा उष्णता ऊर्जेत बदलते आणि इस्त्री गरम होते. पाहिलं, किती सोपं आहे.
मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं की ऊर्जा आपल्यासाठी किती महत्वाची आहे. आपली सगळी कामं तिच्यामुळेच होतात. म्हणूनच ही ऊर्जा खूप मौल्यवान आहे आणि मौल्यवान गोष्टी जपून वापरायच्या असतात, नाही का? चला तर मग आपण सगळे मिळून एनर्जी चॅम्पियन बनूया आणि ही ऊर्जा कशी वाचवायची ते शिकूया. हे खूप सोपं आहे. बघा. 1. जवळ कुठे जायचं असेल तर सायकल वापरा, म्हणजे इंधन वाचेल. 2. शक्य असेल तेव्हा हाताने कपडे धुवा, म्हणजे वीज वाचेल. आणि 3. सगळ्यात महत्त्वाचं, खोलीतून बाहेर जाताना लाईट आणि पंख्याचं बटण नेहमी नेहमी बंद करा. या छोट्या छोट्या सवयींमधून खूप मोठा फरक पडू शकतो.
चला, आता आपण जे काय शिकलो त्यातले परीक्षेसाठी महत्त्वाचे मुद्दे पटकन आठवून घेऊया. हे मुद्दे लक्षात ठेवले ना की परीक्षेतही मदत होईल आणि आपण खरेखुरे एनर्जी चॅम्पियन सुद्धा बनू. तर ऊर्जेचे हे मुख्य प्रकार लक्षात ठेवा. कोणते कोणते? सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, जल ऊर्जा, विद्युत ऊर्जा, जैविक ऊर्जा आणि इंधन ऊर्जा. आपण शिकलेली ही सगळी रूपं आणि त्यांची उदाहरणं लक्षात ठेवलीत की परीक्षेत नक्कीच फायदा होईल.
आणि आता जाता जाता तुमच्यासाठी एक प्रश्न. जरा विचार करा की जर आपल्या घरात फक्त एक दिवस वीजच नसती तर काय झालं असतं? आपली कोणती कोणती कामं थांबली असती? यावर नक्की विचार करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींशी आणि घरातल्या मोठ्यांशी चर्चा करा.